नमस्कार, माझ्यासोबत एक कर्तबगार युवक आहे, दिपक गवाळे, आणि खापरखेडा येथील रहिवासी आहे. आणि आताच मला नुकतंच कळालं की तो या ठिकाणी SRPमध्ये सिलेक्ट झाला. तर मला पहिल्यांदा दीपकचं तुझं खूप खूप अभिनंदन या ठिकाणी, की तुझं खूप छानपैकी यश घेऊन आलेलं. तर तुझं दहावी कुठून झालं दीपक?
दहावी वाकोडी या शाळेत.
वाकोडीच्या
जिल्हा परिषद.
जिल्हा परिषद शाळा. बरं. आणि नंतर मग परत?
नंतर मग आपण महात्मा फुले.
कळंबोलीला.
हां.
हां. आणि 12वी पण तिथे केलं?
12वीपर्यंत ते केलं आणि नंतर आपले हे सातव कॉलेज.
सातव कॉलेजला पुन्हा BA केलं?
नाही, BCom होता माझं.
अच्छा, BCom केलं.
हां.
BCom complete आहे?
हां, कंप्लीट.
आणि तिथून मग हे पोलीस भरतीमध्ये कसा तू हे केला प्रवेश म्हणजे?
म्हणजे माझे काका पण SRPमध्ये होते.
हां.
म्हणजे मला पण असं वाटत होतं की आपण पण SRPमध्ये जावं.
क्या बात, वा.
हां. नंतर मग इकडे वळालो. पोलीस
म्हणजे कुठली तरी प्रेरणा लागते माणसाला की त्याने काकाकडे बघितलं आणि काकाच्या माध्यमातून तुला वाटलं लागायला पाहिजे.
हां.
आणि मग तिथून तयारी कुठे केली मग तू?
तयारी मी पहिले इथं कळंबोलीतच आपले मस्के सरांकडे क्लास लावले होते.
हां.
काही दिवस केल्यानंतर मग हिंगोलीला गेलो.
हां.
हिंगोलीला मग केले काही दिवस.
बरं.
नंतर मग माझा आपला किनवटला नंबर लागला आपलं ऑफिसकडून.
हां.
तिथं मग 4 महिने केलं.
तिथे तुला थोडा अंदाज आला का?
हां.
की मग मी थोडा होऊ शकतो म्हणून असं प्रकारे. हां.
तिथं म्हणजे भरपूर माझ्यासोबतचे मित्र पोलीसमध्ये लागले समजा.
बरं.
हां, पहिल्या नंतर मग केलं मी.
बरं.
त्या भरतीमध्ये
मग आता तुला थिअरीमध्ये किती पडले? लेखीमध्ये?
69 पडले आणि ग्राउंडमध्ये 93.
ग्राउंड खूप छान केलं म्हणजे सगळं आणि लेखी चांगली होती. मग हे तुला तुझ्या आपले सगळे मित्र आहेत यांना काय तुला वाटतं की जे यश जे मिळते ते तुझ्या मतानं कशानं मिळते यश?
एवढंच की प्रचंड म्हणजे मेहनत तर करणंच लागतं प्रत्येक क्षेत्रात.
हां.
आपलं म्हणजे टाइम टेबल ठरवून लागेल अभ्यासाचा, म्हणजे ग्राउंडचा. ग्राउंड झाल्यानंतर लगेच म्हणजे आपलं समजा जे काम जे आहे मग करायचं.
हां.
नंतर लगेच समजा अभ्यासाला वेळ
वा. सातत्य ठेवून येऊ शकतो.
हां, सातत्य ठेवून होऊ शकतो.
म्हणजे म्हणजे बाकी आता जे मित्र जे वेगवेगळ्या परीक्षेची तयारी करतात तर त्यांनी सातत्य हे तुझ्या मताने महत्त्वाचं आहे.
हां. हो.
तुझं आणि सर्वांचं कुटुंबियाचं खूप खूप मनापासून अभिनंदन.
हार घ्या सर. हार घ्या सर.
आता सगळे आपण बाहेर हे करू.
हार टाका ना सर.